Alephata नगरीत आपला व्यवसाय थाटण्याचा विचार करताय? तर मग आता चिंता कसली? स्वप्नपूर्ती हाईट्स भाडे तत्वावर घेऊन येत आहेत गाळे व ऑफिसेस. 5 मजली इमारत, प्रत्येक मजल्यावर 1000 चौरस फूट व 823 कार्पेटचे बांधकाम क्षेत्र, प्रत्येक मजल्यावर स्वतंत्र शौचालय, दुसऱ्या मजल्यापासून अत्याधुनिक लिफ्ट सुविधा, नगर कल्याण व पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी, प्राईम लोकेशन. अधिक माहितीसाठी संपर्क सुरेश आर शिंदे व अनिल डोईफोडे, 8169486839, 9769199121. तर मग विचार कसला करताय? आजच स्वप्नपूर्ती हाईट्समध्ये आपल्या व्यवसायाची जागा निश्चित करा.
आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी नारायणगाव येथे छापा टाकून महादेव बेटिंग ॲप प्रकरणी 70 ते 80 जणांना ताब्यात घेतले आहे. जुन्नर तालुक्यात खळबळ माजवणारी ही सर्वात मोठी बातमी. परदेशासह देशातील इतर राज्यांमध्ये छापेमारीनंतर महादेव ऑनलाईन बेटिंग ॲपची पायमुळं आता पुणे जिल्ह्यातील नारायणगावमध्येही सुरू असल्याचे स्पष्ट झाले. नारायणगाव शहरातील संपूर्ण इमारतीत महादेव ॲपसाठी वापरत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांनी छापा टाकला. त्यात 70 ते 80 जणांना ताब्यात घेतल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. पुढील तपास नारायणगाव पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत. नारायणगाव शहरातील हीच ती इमारत का ज्या इमारतीमध्ये महादेव बेटिंग ॲपची बेटिंग सुरू होती. याच इमारतीत पोलिसांनी छापा टाकला आणि 70 ते 80 जणांना ताब्यात घेतलं आहे. गुन्हे अन्वेषण शाखेची पुणे जिल्ह्यातली ही सर्वात मोठी कारवाई असल्याचे बोलले जात आहे. Bureau report, AB news network, Narayangaon.